त्या फलटणमध्ये ज्या वेळेला आता आम्ही बोलायला सुरुवात करतो, एवढी दहशत आहे, एवढी दादागिरी आहे. त्या फलटणमध्ये दिगंबर हगवणे नावाचा देवाभाऊ एक माणूस आहे. तो 2019ला तुमच्या पक्षाचा विधानसभेचा उमेदवार होता. त्याला 89,000 मतं पडली. त्या हगवणेला 2007 पासून तो रणजितसिंह निंबाळकराच्या सोबत होता. त्याच्या कुटुंबाने फोन करून मला माहिती दिली. त्या हगवणेच्या वर किती केसेस केल्या देवाभाऊ? ईडी, MPID, MCOCA. आज 3 वर्ष झाले देवाभाऊ, तो हगवणे जो तुमच्या पक्षाचा विधानसभा लढलेला माणूस आहे, आज 3 वर्ष झाले तो जेलमध्ये. त्याच्या बायकोवर सातत्याने केसेस केल्या जातात. त्याची बायको जर कोर्टामध्ये त्या ठिकाणी त्या ताई बसलेल्या असल्या तर तिथं त्या याचा भाऊ रणजित निंबाळकरचा निंबाळकर, त्याचा PA Rajendra Shinde आणि हे रोहित नागटिळे, ज्यांनी संपदाला फोन लावून दिला खासदारांना आणि खासदारांनी तिथं तिला हिनवलं की तू बीडची आहे म्हणून अशा पद्धतीनं वागतेस का, दम दिला तिला. हेच ते दोन PA आहेत आणि हाच तो निंबाळकर आहे जो खोटे गुन्हे त्या ठिकाणी पोलीस स्टेशनला दाखल करतो. पोलिसांनी जनतेचं रक्षक असायला पाहिजे, जनतेवर अन्याय होऊ नये ह्या भावनेनं पोलिसांनी काम केलं पाहिजे. पण आता फलटणमध्ये रक्षकच भक्षक बनलेत. त्या हगवणे कुटुंबाच्या दोन मुली आहेत देवाभाऊ, लहान आल्या दोन मुली. जशा निंबाळकरांना मुली आहेत ना, तशा त्या हगवणेला दोन मुली आहेत देवाभाऊ. त्या हगवणेच्या दोन मुलीने सुसाईड नोट लिहिली आहे. ती सुसाईड नोट एकदा वाचा देवाभाऊ, तुम्हाला विनंती आहे. आणि त्या मुलीने वाचल्या त्या, त्यांच्या सुसाईड नोटमध्ये त्यांनी लिहून ठेवलंय की खासदाराच्या दबावापोटी आमच्या वडिलांच्यावर कसे गुन्हे दाखल होत आहेत. हे त्यांचे फोटो बघा देवाभाऊ, हे दवाखान्यातले त्यांचे फोटो आहेत. त्या मुलीचा जॉब आहे आणि हगवणे तुमच्या पक्षाचा उमेदवार आहे, हा काय आमच्या पक्षाचा नाहीये. आणि आज खासदार रणजित निंबाळकर आम्हाला दबाव करतायत. ह्या मुलीला त्या फिर्यादींनी सांगितलं की आमच्यावर केसेस करा म्हणून. ह्या मुलीच्या सुसाईड नोटमध्ये, हे आम्ही सांगत नाही. आणि त्या हगवणेला आज 3 वर्ष झाले तो जेलमध्ये, त्याच्या बायको फरार, त्याच्या घराचे तुम्ही त्या ठिकाणी कुणी नळ कनेक्शन कट केलं, त्याच्या घराची वीज कुणी कट केली, ज्या हगवण्यांनी जो 2014ला विधानसभा लढला, 19ला विधानसभा लढला, अशा माणसाचे जर हे हाल फलटणमध्ये होत असतील देवा भाऊ, तर आमची संपदा काय? त्या संपदाचा जर छळ होणारच हो. तुम्हाला किंकाळ्या तिच्या नाही ऐकू आल्या.